नमस्कार. आपलं शहर आपली निवडणूक या आजच्या सिरीजमध्ये सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सोशल मीडिया आणि डिजिटल प्रचार. आधुनिक काळामध्ये निवडणूक ही केवळ रस्त्यावरच लढली जात नाही, तर मोबाईलच्या स्क्रीनवर देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून निवडणूक लढली जाते. सोशल मीडिया हे मतदारांच्या मनात स्थान निर्माण करण्याचं आधुनिक हत्यारच आहे असं समजा ना. योग्य वापर केला तर तो प्रचाराचा गेम चेंजर देखील ठरतो. सोशल मीडियाचा वापर निवडणुकीमध्ये का करावा? कारण या माध्यमातून लोकांपर्यंत त्वरित आणि थेट पोहोचता येते. तरुण मतदारांशी संपर्काचा हा एक प्रभावी मार्ग आहे. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रसार होतो आणि आपल्या कामाचं आणि विचारांचं सातत्याने दर्शन घडवता येतं. यासाठी कोणकोणते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स वापरावेत? पहिला आहे Facebook. यामुळे पोस्ट, लाईव्ह, पेज प्रमोशन आणि फॉलोअप घेता येतो. दुसरं आहे WhatsApp. यामुळे WhatsApp ग्रुप्स, लिंक्स, संदेशांचा प्रसार इत्यादी फॉरवर्ड करता येतात. Instagram यामुळे व्हिज्युअल पोस्ट्स, स्टोरीज आणि युवा युवा गट तयार करता येतात. YouTube shorts यामधून भाषणं, क्लिप्स, कामांचं व्हिडिओ डॉक्युमेंट हे लोकांपर्यंत पोहोचवता येतं. ट्विटर यामार्फत पक्षाशी संबंधित मतप्रदर्शन आणि अपडेट्स घेता येतात. आता या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून आपण काय काय पोस्ट करणार आहोत, काय काय पोस्ट करू शकतो? तर पहिलं आहे कामाची माहिती. आधीच्या सेवा आणि कार्यांचं फोटोसह वर्णन देता येतं. नागरिकांच्या प्रतिक्रियांचे आभार व्यक्त करता येतात. दुसरं आहे वचन आणि दृष्टिकोन. पुढच्या पाच वर्षात आपला वॉर्ड कसा असेल किंवा व्हिडिओचा वचननामा, दैनंदिन अपडेट्स याबद्दलची माहिती लोकांपर्यंत पोहोचवता येते. सभा, बैठक, घरभेटी यांचे फोटोज आणि क्लिप्स आणि व्हिडिओद्वारे थेट संवाद साधता येतो. दुसऱ्यांची निंदा न करता स्वतःचं काम, विचार आणि दृष्टिकोन हे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो.
डिजिटल प्रभावी राहण्यासाठी काय करता येईल? तर प्रोफेशनल ग्राफिक्सचे फोटो, पोस्टर किंवा बॅनर हे मोबाईलवर चांगले दिसायला हवेत. नियमित अपडेट्स देता द्याव्या लागतील. दररोज एक दोन पोस्ट, स्टोरी किंवा व्हिडिओ हे लोकांपर्यंत पोहोचवावे लागेल. हॅशटॅगचा वापर तो व्यवस्थित करता यायला हवा. एंगेजमेंट वाढवायला हवी. लोकांच्या कमेंट्सला उत्तर द्या द्यायला हवीत. स्टोरी टाकताना लोकांची मतं विचारात घ्यायला हवीत. व्हॉट्सॲपचा वापर आपण कसा करू शकतो? तर गावानुसार, वार्डानुसार ग्रुप तयार करू शकतो. साप्ताहिक माहितीपत्रकं पाठवू शकतो. घराबाहेर पथक व्हॉट्सॲपवर कार्यरत ठेवू शकतो. जशा याच्या फायद्याच्या गोष्टी आहेत तशाच तोट्याच्या गोष्टी देखील होतात. त्या कशा? तर डिजिटल प्रचारामध्ये काही गोष्टी प्रकर्षानं टाळल्या पाहिजेत. त्या कोणत्या? तर नकारात्मक प्रचार टाळला पाहिजे. फेक न्यूज, खोट्या आकड्यांचा वापर अजिबात केला नाही पाहिजे. प्रत्येक पोस्टला तथ्य आणि जबाबदारीची जोड द्यायला हवी. यामुळे होणार काय आहे तर सोशल मीडिया हे एक शक्तिशाली माध्यम आहे, पण त्याचा व्यवस्थित, सकारात्मक आणि योजनाबद्ध वापर केल्यासच तो प्रभावी ठरू शकतो. मतदान, विशेषतः तरुण, तुम्हाला डिजिटल जगात पाहतात आणि मगच वैयक्तिक पातळीवर स्वीकारतात. आजचा नेता हा फक्त चौकात उभा राहणारा नव्हे, तर प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये दिसणारा असतो. त्यामुळे सोशल मीडियाचा निवडणुकीच्या रा निवडणुकीमध्ये योग्य वापर करा आणि आपला प्रचार प्रभावीपणे करा. यासारखी निवडणुकीविषयक अधिक अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या bramhandnayak चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.